गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Mohite Patil समर्थक आक्रमक झाले होते. Sharad Pawar यांच्या पक्षाकडून तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवावी असा आग्रहही व्यक्त करताना दिसून आले आहेत. तर स्वतः उमेदवारीचे दावेदार असलेले Dhairyashil Mohite Patil आणि त्यांच्या कुटुंबातील अनेक सदस्य माढा मतदारसंघात गावभेट दौरे करीत समर्थकांच्या भावना जाणून घेत आले आहेत. मात्र Mohite Patil हे काय निर्णय घेणार याची उत्सुकता ताणली गेली असतानाच आज जयसिंह Mohite Patil यांनी आज माध्यमांशी बोलताना भाजप विरोधात त्सुनामी आली आहे, आम्ही तुतारी वाजवणारच, रणजितसिंह Mohite Patil यांना आम्ही 8 तारखेला घरात ये असं सांगितल्याचंही ते म्हणाले.
दोन विनंती आहे, आम्हाला शब्दात अडकवू नका तुम्ही.
अजिबात नाही.
आम्ही योग्य वेळेस तुम्हाला बोलून सांगतो.
त्याला भैयाला का अडकायचं की नाही करायचं, रंजिताला अडकायचं नाही ना.
हा. हा.
आम्ही तुतारी हातात घेतले.
घेतली.
हा घेतले, मी तर घेतले, मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रंजिताला सोडून.
ओके.
रंजिताला काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळीत टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचा फक्त थांबा, आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हा? हा.
फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेचे सीट गेल्यात BJPच्या, परंतु माण, परत माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीटसुद्धा गेल्या.
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्यबाणाचे येणार हे निश्चितपणे. आता त्यावेळेचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायचं. आता फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची म्हणून भैया किंवा ते बोलत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला सांगितलं 8 तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तो पण तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
कधी भेट होणार मग आता पवार साहेबांची?
हा
पवार साहेबांची भेट कधी होणार?
नाही, ते चाललंय जरा. ते आमचं कसं आहे, थोडंसं गणित चाललंय जरा, पण 100% झालं आहे. पवार साहेबांनी पण मान्य केलं, आम्ही पण मान्य केलं. हे आमचे मुलं जर काय ते अजून BJP BJP BJPच करतात, पण मी ह्यांची शेंडी काय सोडत नाही. त्यांना ते तुतारीच वाजवा लावणार आहे भैयाला आणि रणजितदादा नाही, रणजितदादा येत नाही, पण भैयाला सांगणार आहे तू कसला तर अध्यक्ष काय तर आहे ते त्या ह्याचा BJPचा काय रे संघटक, त्याचा राजीनामा द्यायला सांगणार आहे.
संघटक जिल्हा.
पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा ह्या मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचे. म्हणजे काय असेल हजार 10 10 हजार हे करणार. आमचं ठरलं आहे तुतारी.
चालेल.
आता भैया ही काय म्हणजे ते संघटक आहे, एक आमदार आहे, हे म्हणून टाळतात, पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही. आमचा पक्ष एकच, विजयदादा.
भैयासाहेब ऐकणार का तुमचं आता सगळं?
त्याला काय शेंडी धरून करतो की मी. आता रणजितदादा कसं आहे आमदार आहे, त्यामुळं त्याला काय बोलायला येत नाही, पण भैयाची काय शेंडी धरतो की त्याला काय बोलतो फक्त होणार निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसतोय की पवार साहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसलाय. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार साहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण नाही
वादळापूर्वीची शांतता मान्य जात आहे.
नाही, शांतता तर आहे, वादळ आधीच झालंय. आता कसं आहे की सुनामी आली, सुनामी आली BJPच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये. आता काय म्हणजे रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादा सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असा प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाही, त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही.
राष्ट्रवादीचं पण नव्हतो, BJPचं पण नाही, आणखी कुठलाच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही. आमच्या कार्यकर्ते सगळे तुतारी वाजवा म्हणतात आणि ते तुतारी आम्ही वाजवणार नाही.
चालेल.
मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आधी तिथं दाखवणार तो तुतारी आणून उभा केले असं ना, वाजवले असतं तुमच्यासमोर.
अजूनही थांबतो थोड्या वेळा.
नाही, आता नको, तसं कसं जे काम असेल त्याला. हा, त्या दिवशीच वाजवायचं होता. बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवत नाही, त्यांना सगळ्या अडचणीच होतं म्हणजे. पण रणजितदादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला. तू तुझा पक्ष काय असेल ते 8 तारखेला घरात यायचं.
मग पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही, अजून ठरवायचं आहे ते काय. दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि ह्याला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.
ओके.